राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 24 मे 2025, वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेतरस्ते शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतरस्त्याच्या अडचणीमुळे दररोज जीवघेणी जोखीम पत्करावी लागते. पावसाळ्यात तर शेतात पाऊलही ठेवता येत नाही, अशा परिस्थितीत बहुतांश शेतकऱ्यांची आहे आणि त्यामुळं शेतरस्त्याची मागणी शेतकरी करत आहेत. आता राज्य सरकारनं पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांना रुंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भातील शासन निर्णयही अर्थात GR राज्य सरकारनं प्रसिद्ध केलाय. मग अरुंद शेतरस्ते रुंद होणार का? शासन निर्णयात काय दडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा खरंच फायदा होणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सुरुवातीलाच हवामान विभागाकडून एक महत्त्वाची बातमी येते. अरबी समुद्रात असलेला कमी दाबाचं क्षेत्र आज सकाळी तीव्रता वाढून डिप्रेशनच्या स्वरूपात रूपांतर झालंय. हे डिप्रेशन सध्या रत्नागिरीपासून फक्त सुमारे 40 किलोमीटर उत्तर पश्चिमेकडे असून रत्नागिरी आणि दापोलीच्या मध्ये आज दुपारी धडकण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनमुळे पश्चिम महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः दक्षिण कोकण, गोवा आणि उत्तर कर्नाटकातील बेळगाव, विजापूर या भागांमध्ये पावसाचं प्रमाण वाढलंय. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही अनेक भागात मेघगर्जनेसह पाऊस सुरू राहील. तसेच विदर्भातही पावसाचा धोका वाढण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत रत्नागिरीच्या किनाऱ्यावर डिप्रेशन असून कमी दाबाचा पट्टा विदर्भाकडे विस्तारित झालाय, ज्यामुळे अनेक भागांमध्ये पावसाचे वारे सक्रिय झाले. चंद्रपूर, गडचिरोली, ब्रह्मपुरी, नागभीड, देसाईगंज, अर्जुनी मोरगाव, देवरी, लखडूर, पवनी, गोंदिया परिसरात सध्या पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि त्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. पालघरच्या उत्तरेकडील तालासरी भागात हलक्या स्वरूपाचे पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर भागात ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी हलक्या सरी पडत आहेत. सकाळी काही ठिकाणी पाऊस थोडा कमी झाला होता, पण दिवस जसा पुढे जाईल तसा पाऊस पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. डिप्रेशनच्या प्रभावामुळे येत्या 24 तासात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सांगलीच्या घाटाकडील भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनाऱ्यावर वाऱ्याचा वेग ताशी 30 किलोमीटरपर्यंत वाढू शकतो. याशिवाय रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, लातूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आहे. विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री उशिरा पहाटेपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा इशारा आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुण्याचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा उत्तर भाग, जळगाव आणि जालना या भागात स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो, पण मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज नाही. मागील काही दिवसांपासून नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात मान्सूननं विशेष प्रगती केली नाही, पण हवामान पोषक असल्यामुळे उद्यापर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. यावेळी अरबी समुद्राच्या पूर्व मध्य भागात कोकण किनाऱ्याजवळ एक सक्रिय कमी दाबाचं क्षेत्र आहे, जे उत्तरेकडे सरकत आहे आणि त्याची तीव्रता वाढती आहे. या प्रणालीमुळे दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, उत्तर तेलंगणा आणि दक्षिण छत्तीसगडपर्यंत हवामानाचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. एकंदरीत हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून राज्यात पावसाचा जोर कमी आहे. यानंतर पाहूयात लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजना अंतर्गत मे महिन्याचा 11वा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी शासनानं 23 मे 2025 रोजी निधी मंजुरीसाठी शासन निर्णय जारी केलाय. या निर्णयानुसार आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकल्याण विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी 35 कोटी 70 लाख रुपये अर्थसंकल्पीय निधी मंजूर झालाय. हा निधी सचिव, महिला व बाल विकास विभाग यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली असून लवकरच या रकमेमुळे लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये आर्थिक लाभ जमा केला जाईल. नक्की तारीख ठरल्यानंतर याबाबत चॅनलवर व्हिडिओद्वारे सविस्तर माहिती दिली जाईल. यानंतर पाहूया तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. राज्यातील हजारो तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळालाय. मागील काळापासून शेतकरी आणि लोकप्रतिनिधींकडून होत असलेल्या मागणीचा विचार करून नाफेड आणि NCCF या केंद्रीय संस्थांमार्फत सुरू असलेल्या तूर खरेदीसाठी अखेर मुदतवाढ देण्यात आली आहे. आता 28 मे 2025 पर्यंत शेतकऱ्यांना हमी भावानं तूर विकण्याची संधी उपलब्ध होणार आहे. याबाबत माहिती देताना महाराष्ट्राचे पणन मंत्री श्री जयकुमार रावल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानले. या निर्णयामुळे राज्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना 7,550 रुपये प्रति क्विंटल या भावानं आपली तूर विकता येणार आहे. मागील 13 मे 2025 पर्यंत खरेदीसाठी मुदत देण्यात आली होती, पण अजूनही अनेक शेतकऱ्यांनी तूर विकणे बाकी होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्र सरकारकडे तूर खरेदीसाठी मुदतवाढ करण्याची मागणी केली होती. या मागणीचा विचार करून केंद्र सरकारनं मुदत 28 मे 2025 पर्यंत वाढवली आहे. सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांनी आपली तूर 28 मे 2025 रोजी संबंधित खरेदी केंद्रावर विकावी आणि योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. यानंतर पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा हवामान अभ्यास. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आणि नागरिकांसाठी हवामानासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलंय की 24 ते 30 मे दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
काही भागात अतिवृष्टी होऊन ओढे नाले तुडुंब भरून वाहण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. मात्र या पावसानंतर 1 ते 3 जून या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होईल आणि हवामान कोरडे राहील. यामुळे पेरणीपूर्व मशागतीसाठी शेतकऱ्यांना वेळ मिळेल. पहा, डख यांनी स्पष्ट केलंय की हा पाऊस भाग बदलत राहील, म्हणजेच दररोज वेगवेगळ्या भागात कमी अधिक प्रमाणात सरी बरसतील. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपात, काही ठिकाणी मुसळधार सरी पडतील. या कालावधीत ओढे नाले भरून वाहू शकतात आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि कराड या भागामध्ये पावसाचा जोर अधिक राहील. कोकण किनारपट्टीवर काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता असून नद्यांना पूर येऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नगरच्या काही भागात तसेच मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा विस्तार होईल. वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस पाऊस हजेरी लावेल. या कालावधीत विजांचा गडगडाट आणि सोसाट्याचे वारे जाणवण्याचीही शक्यता असून नागरिकांनी झाडाखाली थांबू नये तसेच पाळीव जनावरे झाडाखाली बांधू नयेत असा इशारा पंजाबराव डख यांनी दिलाय. या पावसानंतर 1 ते 3 जून या काळात कोरडे हवामान राहील आणि सूर्यदर्शन होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळाचं मशागत, रोटावेटर, कल्टिवेटर चालवणे, रान तयार करणे यासाठी करावा. संत्रा उत्पादक शेतकरी जे बागांना ताण देण्यासाठी उघडपीच्या प्रतीक्षेत होते त्यांच्यासाठीही हा काळ अनुकूल राहील असं प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतरस्ता शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतरस्त्याच्या अडचणीमुळे दररोज जीवघेणी जोखीम पत्करावी लागते. पावसाळ्यात तर शेतात पाऊलही ठेवता येत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश शेतकऱ्यांची आहे आणि त्यामुळे शेतरस्त्याची मागणी शेतकरी करत राहतात. आता राज्य सरकारनं पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांना रुंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भातील शासन निर्णय ही अर्थात GR राज्य सरकारनं प्रसिद्ध केलाय. मग अरुंद शेतरस्ते होणार का? शासन निर्णयात काय दडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा खरंच फायदा होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर शेती कामासाठी यांत्रिकीकरणाचा वापर वाढू लागलाय. शेतकरी ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टरचा वापर करत शेतीची मशागत करतायत. तसंच शेतमाल वाहतुकीसाठी शेतात मोठी वाहनं घेऊन जात आहेत. परंतु जुने रस्ते आता अरुंद होत आहेत आणि त्यामुळं हे रस्ते शेतकऱ्यांना या कामासाठी कमी पडतात. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की आवश्यकता आहे की आम्हाला शेतरस्ते नव्यानं द्यावेत. पहा, याच संदर्भात शेतकऱ्यांची मागणी आणि आवश्यकता तपासून सक्षम अधिकारी प्राधिकरणांनी 3 ते 4 मीटर रस्ते रुंद करावेत असे आदेश राज्य सरकारनं शासन निर्णयांचे दिलेले आहेत. शेतकऱ्यांच्या पारंपरिक अरुंद शेती रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. अरुंद शेतरस्त्यांमुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कृषी अवजारं शेतात घेऊन जाताना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे राज्य सरकारनं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाहीसाठी शासन निर्णय गुरुवारी म्हणजेच 22 मे रोजी प्रसिद्ध केलाय.
यामुळे क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना राज्य सरकारनं कार्यवाहीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. शेतरस्ते उपलब्ध करून देताना अधिकाऱ्यांनी तपासणी करण्याचे निर्देशही अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची गरज तपासली जाणार आहे. तसेच अस्तित्वात असलेल्या नैसर्गिक मार्ग किंवा पाऊलवाटा असतील किंवा वहिवाटीच्या हक्काच्या जागा असतील, यामध्ये अडचणींचा आणि आक्षेपांचा विचार करूनच यासंदर्भात निर्णय घेण्याचे निर्देश सुद्धा राज्य सरकारनं दिले आहेत. परंतु अडचणी असतील तर मात्र पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करण्यात येणार आहे. परंतु अपवादात्मक स्थितीत 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त शेतरस्ता रुंद उपलब्ध करून देणं शक्य असेल तेवढा शेतकऱ्यांना शेतरस्ता उपलब्ध करून देण्यात यावा, असा निर्देशही राज्य सरकारनं शासन निर्णयांना दिले आहेत. बांधावरून रस्ता दिल्यानंतर बाजूच्या सीमांची निश्चिती करता येणार आहे, जेणेकरून भविष्यात दोन शेतकऱ्यांमध्ये सीमावरून वाद होणार नाही याची दक्षता घेण्याचा निर्देशही राज्य सरकारनं या शासन निर्णयात दिले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलमानुसार शेतरस्त्यांची कायदेशीर नोंद सातबाराच्या हक्क या सदरात सुद्धा केली जाणार आहे. यामुळे शेतरस्ते कोणत्या क्षेत्राच्या गटातून आणि सर्वेमधून जातो हा तेही सातबारावरती आता स्पष्ट करावं लागणार आहे आणि त्याच्या नोंदी सुद्धा शेतकऱ्यांना या हक्क रकान्यात पाहायला मिळणार आहे. तसेच शेतरस्त्याची रुंदी, लांबी आणि दिशा सीमा ही सातबारा उतार्यावर घेण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं सक्षम अधिकारी प्राधिकारी यांना सुद्धा निर्देश दिलेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. पण हा कायदा आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीनं केली जात होती. त्यामध्ये बैलगाडी, बैलजोडी यांचा वापर करून शेती ही आंतरमशागत आणि मशागत करायचे. त्यासोबतच शेतमालाची निर्यात सुद्धा याच मार्फत म्हणजे बैलगाडी किंवा बैलजोडी वापरून केली जात होती. आता मात्र दिवसेंदिवस शेती ही आधुनिक होत चालली आहे. त्यामुळे यांत्रिकीकरणाचा वापर सुद्धा शेतकरी आणि मोठ्या प्रमाणात करू लागलेत आणि त्यामुळे यांत्रिकीकरण शेतात घेऊन जाताना किंवा शेतातील माल घरी घेऊन येताना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अडचणी भेडसावत आहेत आणि त्यामुळेच रुंद शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना गरज आहे. सीमावरील शेतरस्त्यावरून शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं रस्ते अरुंद करण्याचे निर्णय शासन निर्णयात दिले आहेत. अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत संबंधित अर्ज निर्णयांकित करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. तसेच सध्याची चालू आणि प्रलंबित सर्व प्रकरणं शासन निर्णयापासून 90 दिवसांमध्ये निकाली काढण्याचे आदेशही राज्य सरकारनं या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे अरुंद जे काही रस्ते आहेत पारंपरिक, ते रुंद करण्यासाठी राज्य सरकारनं पाऊल उचललेलं आहे. अर्थात याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं होते, कारण की शेतकऱ्यांना प्रत्यक्ष निर्णय जरी झाला तरी त्याच्या अंमलबजावणीमुळे या सगळ्या चांगल्या निर्णयांची सुद्धा रागरांगोळी होते. असाच आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? राज्य सरकारकडून अरुंद रस्ते हे रुंद करण्याचं काम झपाट्यानं हाती घेण्यात येईल का? तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, अशाच इतर अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.